एका रात्री मी घरी आलो ते मनाशी काही ठरवूनच. जेवताना मी तिचा हात हातात घेतला आणि म्हणालो, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. तिच्या डोळ्यात वेदना उमटली. तरीही ती शांतपणे जेवत होती. सगळे शब्द जुळवून मी तिला सांगितलं, मला घटस्फोट हवाय. तिने शांतपणे विचारलं, का? तिचा प्रश्न मी टाळला. तिने परत विचारलं, का? लग्न मोडायला नेमके काय कारण आहे हे तिला जाणून घ्यायचं होतं. पण माझं मन दुसऱ्या स्त्रीवर आलंय हे मी तिला स्पष्टपणे सांगू शकत नव्हतो. माझा बँक बॅलन्स, कार, घर सगळं मी तिला देऊ केलं. पण मी समोर केलेल्या घटस्फोटाच्या कागदाचे तिने तुकडे तुकडे केले. दुसऱ्या दिवशी तिने घटस्फोटाविषयीचा अटीचा कागद माझ्यासमोर केला. तिला माझ्याकडून काहीही नको होते, फक्त एक महिन्याची नोटीस हवी होती आणि या एक महिन्यात दोघांनीही नॉर्मल राहावं अशी तिची इच्छा होती. तिची कारणे फार साधी होती. महिन्याभरात माझ्या मुलाची परीक्षा होती आणि त्याच्यावर काहीही परिणाम व्हायला नको होता. तिची आणखी एक अट होती. लग्नाच्या दिवशी मी तिला बेडरूमपर्यंत जसं उचलून नेलं होतं त्याचप्रमाणे रोज महिनाभर तिला न्यायचं. मला वाटलं तिला वेड लागलंय, पण महिना व्यवस्थित जावा म्हणून मी तिची अट मान्य केली. घटस्फोटाच्या विचारामुळे अनेक दिवस माझ्या पत्नीसोबत माझे कसलेच संबंध नव्हते. त्यामुळे पहिल्या दिवशी बेडरूमपर्यंत तिला नेताना आम्ही दोघंही फार अवघडून गेलो होतो. मी तिला बेडरूमपर्यंत नेताना माझ्या मुलाने बघितलं आणि त्याला फार आनंद झाला. दुसऱ्या दिवशी ती माझ्या छातीला टेकून होती. आपण आपल्या बायकोकडे बरेच दिवस नीट बघितलेच नाही आहे हे मला जाणवलं आणि तिचा सहवास मला अचानक हवा हवा असा वाटू लागला. आपण हिच्या बाबतीत अचानक असा निर्णय का घेतोय असा प्रश्न पडला. त्यानंतरच्या प्रत्येक दिवशी तिला उचलून किंवा सोबत बेडरूमपर्यंत नेताना आमच्यातली एक हवी हवीशी जवळीक मला वाढत असल्याचं जाणवलं. रोजच्याप्रमाणे तिला अचानक उचलताना मला जाणवलं की तिचं वजन कमी झालंय. हृदयातल्या वेदनांचा हा परिणाम होता. मी आस्थेने तिच्या कपाळाला स्पर्श केला. दिवसागणिक तिचं कमी होत जाणारं वजन माझी काळजी वाढवत होतं, पण तिच्या अटीचं पालन करताना मला आंतरिक समाधान मिळत होतं. आमच्यात काय घडतं याची कल्पना नसतानाही आमचा मुलगा खूप खुश होता. आमच्यात दुरावा निर्माण झाला होता, कारण आमच्यातली जवळीकच संपली होती, जी परत आयुष्यात येत होती. महिन्याच्या शेवटच्या दिवशी मी मनाशी निर्णय घेतला. माझ्या प्रेयसीच्या घरी आलो आणि मी माझ्या पत्नीला घटस्फोट देऊ शकत नसल्याचे तिला स्पष्टपणे सांगितलं. ती चिडली, संतापली, पण आता मला तिचं काही एक ऐकायचं नव्हतं. माझ्या प्रिय पत्नीचा हात आता मला मरेपर्यंत सोडायचा नव्हता. मी वेगानं कार चालवत घरी आलो. माझ्या चेहऱ्यावर हसू होतं, हातात फुलांचा गुच्छ होता. पण मी बेडरूममध्ये पोचलो तर माझी प्रिय पत्नी बेडवर निष्प्राण पडलेली होती. मुलाला जवळ घेऊन मी अनावर रडत सुटलो. माझ्या प्रेमापायी तिने महिन्याच्या शेवटच्या दिवशी जीव दिला होता. ती असताना मी जे करायला हवं ते केलं नाही. जे प्रेम, जी जवळीक तिला हवी होती ती मी तिला दिली नाही. आता माझे अश्रू तिला परत आणू शकत नव्हते. पती पत्नीच्या नात्यात कार, बंगला, प्रेयसी, पैसा काहीही महत्त्वाचं नसतं. महत्त्वाचं आहे ते प्रेम, जवळीक आणि विश्वास. आपलं वैवाहिक आयुष्य खरंच खूप सुखाचं आहे. या कहाणीचा एकच संदेश आहे, जे प्रेमाचे आहेत त्यांना प्राणपणाने सांभाळा, नाहीतर पश्चाताप करण्याची वेळ येईल. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.